वाळूने भरलेला डंपर पकडून कारवाईसाठी घेऊन जाणाऱ्या वनरक्षक कर्मचारी यांना स्कॉर्पिओ गाडीमधून असलेल्या तीन अनोळखी इसमांनी दमदाटी धक्काबुक्की करून सदर डंपर बळजबरीने घेऊन गेल्याची धक्कादायक घटना कोपरगाव शहरातील बेट नाका येथे घडली असून याबाबत शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा तालुका पोलिसांकडे वर्ग करण्यात आला आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की कोपरगावचे छप्पन्न वर्षीय वनपाल विठ्ठल दादाराम सानप हे दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री सव्वा दोन वाजेच्या सुमारास धारणगाव शिवारातील पेट्रोलिंग करत असताना त्यांनी वाळूने भरलेला एक डंपरवर कारवाई करत सदर डंपर धारणगाव शिवारातून पकडून पुढील कारवाईसाठी घेऊन जात असताना कोपरगाव शहर नजीक असलेल्या बेट नाका येथे ते आले असता विना नंबरच्या स्कॉर्पिओ गाडीत असलेल्या तीन अनोळखी इसमांनी सदर स्कॉर्पिओ गाडी ही डंपरला आडवी लावून त्या डंपरमध्ये बसलेल्या वनरक्षक कर्मचारी सानप यांना दमदाटी धक्काबुक्की करून त्यांना डंपरमधून खाली उतरून देऊन सदर डंपर बळजबरीने पळवून घेऊन गेले असल्याची तक्रार वनपाल विठ्ठल सानप यांनी शहर पोलीस ठाण्यात दाखल केली होती. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता एकशे सव्वीस दोन, तीनशे नऊ, एकशे बत्तीस, तीनशे एक्कावन्न दोन, एकशे एकवीस एक प्रमाणे करण्यात आला होता. त्यानंतर दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सदर गुन्हा तालुका पोलिसांकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी हे करीत आहेत.